मंडळी, एकवीस सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्या आहे आणि या दिवशी शास्त्रानुसार काही गोष्टी अजिबात करू नये असं सांगण्यात आलंय. पण बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओचं प्रयोजन आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी सांगते ऐका. सर्वपित्री अमावस्येला नवीन खरेदी टाळावी. वाहन, घर, दागिने, नवे कपडे अशा गोष्टी सर्वपित्री अमावस्येला विकत घेऊ नयेत. आता तुमच्या मनात शंका असेल की असं का? तर लक्षात घ्या, पितृपक्षाचे जे पंधरा दिवस आहेत ते पितरांना समर्पित असतात. या काळामध्ये पितरांसाठी श्राद्ध तर्पण विधी केले जातात. भौतिक सुखातून लक्ष काढून घेऊन पितरांसाठी हे दिवस द्यायचे असतात. त्यातला हा सर्वपित्री अमावस्या मोठा दिवस असतो. एकतर त्या दिवशी अमावस्या असते, त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्या म्हणजेच काय, तर ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही की कधी श्राद्ध करावे आमच्या पितरांचे हे आम्हाला नाही माहिती, तर असे सगळेजण सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकतात. किंवा काही इतर अडचणींमुळे जर तुमच्या पितरांच्या तिथीला श्राद्ध करणं तुम्हाला शक्य झालं नसेल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध पक्ष करू शकता आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येला नवीन खरेदी केली जात नाही. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला एखाद्या कामाची सुरुवात करायची असेल तर ती तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करू नका. मुळात शुभमुहूर्त पाहून आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतो आणि सर्वपित्री अमावस्या हा दिवस फक्त पितरांसाठी असतो, इतर गोष्टींसाठी नाही. सगळ्यात महत्त्वाचं, माणसाने वागण्यात कुठले बदल करायला हवेत तर सर्वपित्री अमावस्येला मांसाहार, मद्यपान अजिबात करू नये. त्याचबरोबर कांदा लसूण विरहित भोजन करावं. पुन्हा प्रश्न, असं का? लक्षात घ्या, सर्वपित्री अमावस्येपर्यंत पितर हे आपल्या घरामध्ये येतात, आपल्या आवारामध्ये येतात असं म्हटलं जातं. आणि असं असेल तर आपल्या घरातली मोठी माणसं जेव्हा आपल्या आजूबाजूला असतात तेव्हा आपलं वागणं हे योग्यच असायला हवं. चुकीचं तर खरं तर इतर वेळी वागू नये, पण कमीत कमी मोठ्यांचा आदर म्हणून तरी आपण नीट वागायला हवं की नाही, हा साधा विचार त्यामागे आहे. आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मांसाहार, मद्यपान टाळावं, सात्विक आहार घ्यावा, सात्विक विचार करावेत, त्याचबरोबर ब्रह्मचर्याचंही पालन करावं. आणखीन कुठली गोष्ट सर्वपित्री अमावस्येला करू नये तर नखं कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, या गोष्टीसुद्धा सर्वपित्री अमावस्येला करू नयेत असं सांगितलेलं आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातलं वातावरण शांत प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. कुठलेही वादविवाद, एकमेकांना रागून बोलणं, शिव्या देणं या गोष्टी घरात होणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ ठेवावं. घर स्वच्छ नसेल तर नकारात्मकता घरात प्रवेश करू शकते, त्याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सर्वपित्री अमावस्येला उधारीत व्यवहार करू नये. कर्ज देणे घेणे या गोष्टी या दिवशी टाळाव्यात. चला, हे करू नये ते करू नये हे तुम्ही सांगितलं, पण मग सर्वपित्री अमावस्येला करायचं काय? तर सर्वपित्री अमावस्येच्या संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी घराच्या बाहेर दक्षिणेला दिवा लावावा, कारण पितरांसाठी आपल्या ज्या सद्भावना आहेत त्या दिव्यामधूनच, प्रकाशामधूनच पितरांपर्यंत पोहोचतात. पितरांपर्यंत सद्भावना किंवा कुठली गोष्ट पोहोचवण्याचं साधन जे आहे ते पाणी किंवा अग्नी हे मानलं गेलेलं आहे. म्हणूनच आपण श्राद्ध तर्पण करताना पाण्याचा वापर करतो आणि सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळच्या वेळी दक्षिणेला दिवा लावण्यामागे सुद्धा हेच कारण आहे की पितरांना त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी प्रकाश दिसावा, मार्ग दिसावा, ही त्यामागे सद्भावना आहे. सद्भावना कोणतीही असू द्या, आपण लक्षात घ्या, श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध. त्यामुळे आपल्या पूर्वजांसाठी आपली असणारी श्रद्धा ही आपल्या कृतीतून व्यक्त होत असते आणि ती श्रद्धा पितरांपर्यंत पोहोचत असते. पण अर्थात आता तुमची श्रद्धाच नसेल, या कुठल्याच गोष्टीवर विश्वासच नसेल तर विषयच संपला. पण ज्यांचा या गोष्टीवर विश्वास आहे पितरांच्या सेवेसाठी त्यांना आणखीन काही करायचं आहे तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृस्तोत्राचं पठण किंवा श्रवण करावं, पितरांना प्रार्थना करावी. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, पितरांचे आशीर्वाद लाभतात. पितरांच्या संधीची सेवा आपल्याला मिळालेली आहे तर त्याचा लाभ अवश्य घ्यावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी भुकेलेल्यांना अन्न द्यावं, अन्नदान करावं. कुणीही उपाशी आपल्या दारातून जाणार नाही याची काळजी घ्यावी. मग तो मनुष्य असेल, प्राणी असेल, पक्षी असेल, कुणीही असेल, आपल्या दारात आला असेल तर त्याला अन्न पाणी नक्की द्यावं. पितरांच्या सेवेसाठी तुम्ही आणखीन एक गोष्ट करू शकता. पूर्वजांच्या नावे एखादं रोप लावू शकता. त्या रोपाला नियमित पाणी द्यावं. याने पितरांना नियमित समाधान मिळेल. जसजसं रोपटं वाढत जाईल तसतसं घरात सुखसमृद्धी वाढेल. झाडं घरातील सकारात्मकता आणि आनंदाचं प्रतीक असतात. म्हणून सर्वपित्री अमावस्येला घरात एकतरी रोपटं लावावं असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्येला आनंदीपणाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी. पूर्वजांच्या नावाने श्राद्धकार्य आणि तर्पणविधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान वाढून ठेवावं. हे पान गाय आणि कावळा यांना अर्पण करावं. पितृपक्षात पूर्वज कोणत्याही रूपात येतात अशी मान्यता आहे. मग मंडळी, तुम्हाला पितृपक्षात काहीही करायला जमलं नसेल तरी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दक्षिणेला पितरांसाठी दिवा अवश्य लावा आणि फार काही नाही जमलं तर अन्नदान नक्कीच करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.